गडचिरोलीत पीएम श्री जवाहरलाल नेहरू नगर परिषद शाळेवर गंभीर आरोप. मुख्याध्यापकांनी पालकांकडून बेकायदेशीर शुल्क व दान वसूल करून नियमबाह्य कारभार केल्याचा आरोप. आजाद समाज पार्टी आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडून तातडीने कारवाईची मागणी. मुख्याध्यापक सुधीर गोहणे यांनी आरटीई कायद्याचे उल्लंघन करत नर्सरी वर्ग सुरू केला. पालकांकडून शुल्क व दान वसूल करून निधी जमा केला वैयक्तिक खात्यात. माजी नगरसेवक गुलाब मडावी यांच्या माहिती अधिकारातून दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या काळात तब्बल पंचवीस लाख रुपये जमा झाल्याचे उघड आणि नगरपरिषदेकडे त्याचा हिशोबच नाही. त्यामुळे मुख्याधिकारी पिद्दूरकर यांच्यावरही संगनमताचा संशय. पक्षांची ठाम मागणी, गोहणे यांच्यावर फौजदारी गुन्हा नोंदवून निलंबन, तसेच मुख्याधिकारी पिद्दूरकर यांनाही निलंबित करावे. कारवाई न झाल्यास बावीस सप्टेंबरला पत्रकार परिषद आणि चोवीस सप्टेंबरपासून उपोषणाचा इशारा. या प्रकरणावर अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडलेले आहेत आजाद समाज पक्षाचे जिल्हा अध्यक्ष राज बनसोड.
मित्रांनो, मी राज बनसोड, आझाद समाज पार्टी गडचिरोली जिल्हाध्यक्ष. आज सकाळी आम्ही गडचिरोलीचे माननीय जिल्हाधिकारी अविशांत पंडाजी यांची भेट घेतली आणि यांना निवेदन सादर केला की गडचिरोलीमधील नगरपरिषद शाळा, जवाहरलाल नेहरू नगरपरिषद शाळा, या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक जे आहेत सुधीरजी गोहणे यांना त्वरित निलंबित करावं व त्यांना पाठराखण करणारे नगरपरिषदेचे सी ओ सूर्यकांत पिद्दूरकर यांनासुद्धा निलंबित करावं, असा प्रकारचा निवेदन आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी यांना सादर केलं आहे. ॲक्च्युली आधार स आझाद समाज पार्टीचे आरोप असे आहेत की त्यांना त्यांच्याकडे आम्ही एक माहितीचा अधिकार टाकला होता व माहितीच्या अधिकारात आणि त्यांच्याकडून मिळालेल्या अहवालामध्ये हा अहवाल आहे. या अहवालामध्ये सगळे पुरावे आपल्याला भेटतील, हे तुम्ही पाहू शकता. इथं विश्लेषण आहे आणि या विश्लेषणामध्ये नगर परिषदेने स्वतःच काही गोष्टी सांगितल्या आहेत. त्या जिल्हा परिषद किंवा न नगर परिषदेच्या शाळा ह्या शासकीय शाळा असतात आणि त्या शाळेमध्ये कुठल्याही मुलांकडून, विद्यार्थ्यांकडून किंवा पालकांकडून शुल्क किंवा फीज आपण वसूल करू शकत नाही. परंतु इथल्या जे मुख्याध्यापक आहेत त्या मुख्याध्यापकांनी गेल्या पंचवीस वर्षापासून तिथं फीज घेत आहेत. फीजच नाही तर ते दर महिन्याला मासिक शुल्क म्हणून सुद्धा ते घेतात. हे तुम्ही पाहू शकता. त्यांनी स्वतः एक खुलासा इथं दिला होता. याच्यामध्ये लिहिलं आहे मासिक शुल्क आहे आणि लोकवर्गणी आहे. तर हे अशा पद्धतीची लोकवर्गणी आणि मासिक शुल्क घेऊन आर टी ॲक्ट दोन हजार नऊचा आणि शासनाचे जे अनेक कायदे आहेत त्या कायद्याचा उल्लंघन करून हे अशा पद्धतीचा प्रकार करतात. कुठल्याही प्रकारचा पूर्वपरवानगी नसताना त्यांनी पावती छापल्या आणि पावत्यामध्ये ते अशा पद्धतीचा निधी जमा करतात. आणि हा दोन हजार एकोणवीस ते पंचवीसपर्यंतचा आम्ही जेव्हा निधीची लोकवर्गणीची माहिती मागवली तर जवळपास पंचवीस लाख पंधरा हजार रुपये पंचवीस लाख पंधरा हजार रुपये एवढा निधी नगरपरिषदेला प्राप्त झाला होता, त्याच्यातून कुठला खर्च केला हे नगरपरिषदेला सुद्धा माहीत नाही. त्यांनी या कार्यालयाने दिलेल्या टिप्पणीमध्ये त्यांनी स्वतः नगरपरिषदेने हे बोलून दाखवले आहे की ते नगरपरिषदेला सुद्धा, हे इथं तुम्ही पाहू शकता, त्यांनी नगरपरिषदेला सुद्धा कळवलेला नाही आहे की त्यांनी पंचवीस लाख रुपये कशा पद्धतीने खर्च केले, ही सुद्धा माहिती नगरपरिषदेला कळवली नाही. अशा पद्धतीचा त्यांनी व्यवहार केला. आणि महत्त्वाची म्हणजे त्यांनी अकाउंट जो आहे तो अकाउंट त्यांनी स्वतःच्या नावाचा बनवला आणि मुख्याध्यापकांनी स्वतःच्या नावाच्या अकाउंटमध्ये, बँक ऑफ महाराष्ट्राच्या अकाउंटमध्ये त्यांनी हे पैसे ते जमा करत असतात. हा शंभर टक्के कायद्याचं उल्लंघन आहे. शास शासनाचे कायदे आहेत, वैयक्तिक अकाउंटमध्ये पैसे टाकता येत नाही. सुधार फंडाच्या नावाखाली ते पैसे घेतात आणि त्याचा दुरुपयोग होतो असा आमचा आक्षेप आहे. असा गैरव्यवहार केल्यामुळे शासकीय शाळेमध्ये जेव्हा की वंचित आणि दुर्बल जे शोषित घटक आहेत त्यांना खऱ्या अर्थानं शासनाने शिक्षण मिळावे, मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळावं याच्यासाठी अशा पद्धतीच्या शासकीय शाळा त्यांनी चालू केल्या आहेत. आणि जर शासकीय शाळेमध्येच फीज घेतल्या जात असेल, मासिक शुल्क घेतल्या जात असेल, तर मग खाजगी शाळा आणि प्रायव्हेट शाळेमध्ये सॉरी गव्हर्मेंट शाळेमध्ये कुठलाही फरक उरलेला नाही. आणि हा सर्रास गोरगरिबांवर अन्याय करण्याचा प्रकार आहे, त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवल्या जाते असा आमचा आरोप आहे. आणि या बाबीकडे गेल्या पंचवीस वर्षापासून त्यांची कुठेही बदली झाली नाही, त्याच शाळेमध्ये आहेत. या बाबीकडे या नगरपरिषदेचे जे सी ओ आहेत सूर्यकांतजी पिदुरकर यांनी दुर्लक्ष केले आहे. त्यांनी अजिबात याच्याकडे लक्ष दिले नाही. हा सगळा गैरव्यवहार चालत असताना आजवर त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. गेल्या पाच महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करत आहोत. त्यांनी अहवाल स्वतः तयार केला आहे तिथल्या नगरपरिषदेने, तरी पण त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. अशा पद्धतीचा गैरव्यवहार जर एखाद्या शासकीय शाळेमध्ये होत असेल तर ते आझाद समाज पार्टी खपवून घेणार नाही. आणि यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना चार ते पाच दिवसाचा अवधी देऊन त्यांना सांगितलं आहे की या नगरपरिषदेचे जे सी ओ आहेत आणि या शाळेचे नगरपरिषद जी जवाहरलाल नेहरू नगरपरिषद शाळा जी आहे त्या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत सुधीर गोहने, या दोघांवर तातडीने कठोर कारवाई करावी, त्यांना निलंबित करावं असं मागणी आझाद समाज पार्टीने केलं आहे. जर येत्या चार पाच दिवसामध्ये कुठलीही कारवाई झाला नाही तर आझाद समाज पार्टी ही उपोषणाला बसेल असा इशारासुद्धा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे.